हवामान बदलामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भासह मराठवाड्यात आज पावसाची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. काल कोकणात पावसाने हजेरी लावलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. रत्नागिरी जिल्ह्यात मध्यरात्री पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे अनेक भागातील वीज पुरवठाही खंडित झाला होता. सिंधुदुर्गात देखील आज पहाटे अवकाळीच्या पावसाने हजेरी लावलेली आहे. राज्यातील काही भागात मागील 2 दिवसांपासून पावसाच्या हलक्या सरी पडत आहेत. ढगाळ वातावरणामुळे थंडी कमी झाली असून दुपारी काहीसा उन्हाचा चटका जाणवत आहे. दरम्यान हवामान विभागाने मंगळवारीही हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पुढील 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार असून हलक्या पावसाची शक्यता आहे. आज विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे.